पित्रे यांचे नाव व पत्ता आजोबांच्या नोंदीत सापडला. असं दिसलं की आजोबा या पित्रांचा कधी कधी सल्ला घेत असत. सल्ला मानत असत की नाही हे समजायला काही मार्ग नव्हता. मी सध्यापुरते माझे प्रयोग बंद ठेवले. या पित्रांची गाठ घ्यायचं ठरवलं. पण मला माहीत नव्हतं की मला फार उशीर झाला होता. गोष्टी सुधारण्याच्या पलीकडे गेल्या होत्या. पित्रे खूपच वयस्क होते. ऐंशीच्या पुढचे तरी खासच असतील. शरीर आता खूपच थकलं होतं, पण बुद्धी तीक्ष्ण होती, स्मृती तल्लख होती. आजोबांचं नाव निघताच त्यांचा चेहरा रागीट व खिन्न झाला आणि आता प्रथमच त्यांच्या तोंडून आजोबांचा आजार आणि निधन याबद्दलची खरी हकीकत समजली. तुझे आजोबा मोठे हुशार पण दुराग्रही होते, पित्रे सांगू लागले. या विषयाचा अभ्यासामागे त्यांचा काय हेतू होता हे त्यांनी कधी मला सांगितलेच नाही. पण फारसा चांगला नसावा अशी माझी शंका येते. पण काहीतरी तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता. कोणाकोणाच्या सल्ल्यावरून त्यांनी काही काही हस्तलिखिते आणि इतर साहित्य गोळा केलं होतं. प्रयोगात त्यांना जेव्हा काही अडचणी यायला लागल्या तेव्हा त्यांनी माझी गाठ घेतली. त्यावेळी मी बराच तरुण होतो. तेव्हा त्यांच्याबरोबर तुझ्या घरी आलो होतो. त्यांनी सर्व पसारा वरच्या माळ्यावर मांडला होता. तिथेच त्यांनी जमवलेली सर्व पुस्तकं, पोथ्या, हस्तलिखित होती. मी त्याच्याबरोबर तासन तास बसून त्या प्राचीन ग्रंथाचं पारायण केलं आणि मला अशी शंका यायला लागली की त्यांतल्या काही शब्दरचना सुबोध नाहीत, त्यांच्यातली दुर्बोधताही सहेतुक आहे. काही काही शब्द द्वैअर्थी वापरता येण्यासारखे होते आणि त्यांच्यातला गर्भित अर्थ एकदम वेगळा, कधी कधी विरुद्ध भावाचा असायचा. ही संदिग्धता मला खटकली. मी आजोबांना सांगितलं की त्यांची साधनं शुद्ध निसंदिग्ध नाहीत आणि त्यांच्यातले आचार रूढी संशयास्पद आहेत. तेव्हा त्यांनी या साधनांचा नाश करून टाकावा. त्यांनी माझं ऐकलं नाही आणि त्यांचा शेवट कसा झाले हे तुला माहीत आहेच. मी म्हणालो, त्या बाबतीत मी संपूर्ण अज्ञातात आहे. सर्वसाधारणपणे माणूस त्याच्या अज्ञानाच्या तटबंदी आड वावरत असतो, पित्रे पुढे सांगू लागले. त्यामुळे बाहेर वावरणाऱ्या घातकी शक्तींपासून त्यांचं आपोआपच संरक्षण होतं. बाहेर यांचा लाक्षणिक अर्थ घ्यायचा, पण एकदा का तुम्ही या तटबंदीच्या बाहेर आलात की मग तुमच्या संरक्षणाची भिस्त तुमच्या स्वतःवरच आहे. पुन्हा एकदा लाक्षणिक अर्थाने त्या नव्या प्रदेशातल्या सुरक्षित वाटा माहीत हव्यात किंवा बरोबर अनुभवी वाटाड्या हवा. आजोबांनी मार्ग चुकीचा घेतला होता. पुढे त्यांना काय अनुभव आले असतील हे मला सांगता यायचं नाही, नव्हे त्यांची कल्पनाही करता यायची नाही. मानव जातीशी त्यांची फारकत झाली होती. रूढ अर्थाने त्यांना वेड लावलं होतं. पण वेड हा नुसता शब्द आहे. तो प्रसंगाचं वर्णन करतो, स्पष्टीकरण करत नाही.
मी त्यांना हॉस्पिटलमध्ये नियमित भेटायला जात असे. इतरांची ओळख तर केव्हाच विसरले होते. स्वतःशीच ओरडत असत, बडबडत असत. ती भाषा मला कधी समजलीच नाही. काही काही वेळा वाटे मानवी जीभ असले उच्चार काढू शकणार नाही. आणि मग शेवटी शेवटी मला समजलं की माझी शंकाच खरी होती. त्यांच्यावरचा मानवी साचाच विरघळायला लागला होता. ॲट्रोपी, डिकॅल्सिनेशन, डिजनरेटिव्ह चेंजेस, डॉक्टरांपाशी शब्द तर खूप होते, पण आजोबांच्यातले बदल ज्या एका विवक्षित दिशेने होत होते ती त्यांना कशी स्पष्टीकरण करून सांगता येणार? सर्वांच्याच, आजोबांच्या सुद्धा. सुदैवाने तो बदल पूर्ण होण्याआधीच त्यांचा अंत झाला. कितीतरी दिवस तो चेहरा माझ्या आठवणीतून जात नव्हता. खोबणीत खोल गेलेले बिनबुबळांचे डोळे, कोणीतरी दोन्ही अंगांना बोट घालून वासावा तसा खूप वासलेला जबडा, कुर्चा विरघळल्यासारखं आत गेलेलं थबथबीत नाक. शेवट काय झाला असता देवच जाणे. आणि मृतदेहावरचे अंत्यसंस्कार पाहताना मला एक फार गंभीर संकट टळल्याची सारखी जाणीव होत होती. आता तुझ्या येण्याने त्या सर्व आठवणी परत वर आल्या. मी म्हणालो की मलाही त्यांचा सल्ला हवा होता आणि गेल्या काही दिवसात मला आलेले अनुभव मी त्यांना सांगितले. पित्र्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. मूर्खा, हे नसते उपद्व्याप तुला कोणी सांगितले होते? कितीतरी वेळ त्यांनी मला वक्ताडन केलं. ते सर्व मुकाट ऐकून घेण्याखेरीज दुसरा मार्गच नव्हता, कारण मला त्यांचा सल्ला हवा होता. शेवटी त्यांना मी अभ्यासलेल्या ग्रंथाची नावं सांगितली, मी केलेले प्रयोग सांगितले. दरवेळी ते खेदाने मान हलवत होते. माझे बोलणे झाल्यावर ते उठले. एक कुलूपबंद कपाट उघडून त्यातून त्यांनी एक लाल रंगाचं कापड काढलं. कापडावर कशिद्यात एक पंचकोनाकृती काढली होती. काही काही शब्दही भरले होते. पित्र्यांनी त्याच कपाटातली एक मेणबत्ती दिली आणि त्याच रात्री ती मेणबत्ती पेटवून तिच्या प्रकाशात काही ठराविक पवित्र्यात बसून काही ठराविक आविर्भाव करून त्या कशिदातली अक्षरे काही ठराविक क्रमाने पुन्हा पुन्हा उच्चारायला सांगितली. मेणबत्ती जळत आहे तोपर्यंत तुला धोका नाही, ते शेवटी म्हणाले. जा, प्रयत्न कर, ईश्वर तुला सहाय्य करो. पित्र्यांचा निरोप घेऊन मी घरी आलो. तो मोठ्या संमिश्र मनस्थितीतच. त्यांनी वर्णन केलेले धोके भयंकर होते खरे, पण मला त्यांना तोंड द्यावंच लागणार होतं हे कशावरून? दलदलीत एक पाऊल पडलं असेल, पण त्यात पुरा अडकण्याआधी मी ते पाऊल मागे घेऊ शकत होतो, अशी माझी भाबडी कल्पना होती. दिवसभर मी खालीच वावरत होतो. उर्मिला मला अनेक वेळा दिसली, पण ती काही बोललीच नाही किंवा विचारपूस करण्यासाठीही थांबली नाही. संध्याकाळचं जेवणही संभाषणाशिवायच झालं. उर्मिलामध्येच काहीतरी बदल झाला होता हे मला जाणवत होतं, पण त्या बदलाचं कारण समजलं नव्हतं. खरं म्हणजे तिच्याकडे मी जितकं लक्ष द्यायला हवं होतं तितकं दिलंच नाही. माझा सर्व विचार रात्रीच्या प्रयोगाबद्दलच होता.
त्यासाठी मी अगदी अधीर झालो होतो. जेवणानंतर ती आवरण्याच्या मागे लागली. मी दिवाणखान्यात रेडिओ लावून बसलो. उर्मिला काही बाहेर आली नाही. बहुतेक ती तशीच बेडरूममध्ये गेली असावी. एक प्रकारे बरंच झालं. मी वर निघाला असतो आणि तिने हटकलं असतं म्हणजे, आणि तिला काय सांगणार? गडी माणसांची वर्दळ कमी होईपर्यंत मी हॉलमध्ये थांबलो आणि मग पित्र्यांनी दिलेले सगळं सामान घेऊन माळ्याची वाट धरली. मी वरच्या पायरीपाशी आलो आणि थांबलो. काळा कुट्ट अंधार. मी आणि उर्मिलाने इथे काय काय पाहिलं होतं ते आठवलं. आवाज येत नव्हता. का? तिथे काही नव्हतंच म्हणून, की जे होतं ते चुपचाप बसलं होतं. हात दिव्याच्या बटनावर होता, पण दिवा लावावा का नाही याचा संभ्रम पडला. दिव्याचा प्रकाश काय दाखवणार होता? खट, दिवा लागला. क्षणभर डोळे दिपले, मग सावरले. माळा रिकामा होता. नाही, जो भाग दिसत होता तो रिकामा होता. कपाटामागे काही असलं तर ते मला दिसत नव्हतं, पण केवळ कल्पनाही शरीरावर काटा आणायला पुरेशी होती. जास्त वेळ न दडविता मी पुढे गेलो. पित्र्यांचा लाल रुमाल खाली अंथरला. ती मेणबत्ती काढली, शिलगावली, समोर ठेवली. मग उठून दिवा मालवला आणि परत रुमालावर येऊन बसलो. हालचालीच्या वाऱ्याने ज्योत फडफडले. सावल्या वेड्या वाकडे हेलकावे खाऊ लागल्या. या धावपळीने माझा श्वास जोरजोरात येत होता. तो मी जरा नियमित होऊ दिला. मग पित्र्यांच्या सूचनाबर हुकूम, हावभाव, हालचाली आणि उच्चार यांना सुरुवात केली. सुरुवातीचे दोन तीन मिनिटं काही झालंच नाही. मग कपाटामागून खसखसल्याचे काही आवाज यायला लागले. एखादी खूप जड वस्तू सरपटावी तसले ते आवाज होते. मी माझं म्हणणं चालूच ठेवलं आणि आता जराही हालचाल करीत नव्हतो. तरी मेणबत्तीची ज्योत फडफडायला लागली होती. माळ्यावरची हवाही गार वाटायला लागली होती. खरं म्हणजे एक गार वारा वाहायला लागला होता. असं वाटत होतं की खूप लांबवरच्या एका अज्ञात ओसाड प्रदेशावरून हा वारा वाहत इथपर्यंत पोहोचला आहे. गार गार वारा, शरीरावर काटा आणण्या इतका गार. आणि कपाटामागचे काहीतरी सरकत आहे आणि आता एवढ्यातच कपाटाच्या एका अंगापाशी ते दिसायला लागलं. असे व्यत्यय येत असताना शब्दांवर लक्ष ठेवून ते म्हणणं कठीण होतं. मी प्रयत्न करीत होतो, आटोकाट प्रयत्न करीत होतो.
पण मला वाटतं माझी एकाग्रता ढळली. कपाटाच्या कडेकडे माझं लक्ष होतं. परावर्तित प्रकाशात अगदी अंधुक दिसत होतं. असं वाटत होतं की कोणीतरी कपाटामागून डोकून बाहेर पाहत आहे. माझ्या जिभेवरचे शब्द अडखळले, मंदावले, थांबले. कपाटामागून ते पुढे पुढे सरकत येत होतं. हळूहळू प्रकाशात येत होतं. मांजरा एवढं असेल असं मला वाटलं तरी कसं? ते कितीतरी मोठं होतं आणि ते जसं जसं पुढे यायला लागलं तसा तशा रेषा स्पष्ट झाल्या. इतर बारकावेही दृष्टीस पडू लागले. मांडी घालून बसलेल्या लठ्ठ माणसा एवढा त्याचा आकार होता. कातडीचा रंग राखाडी होता. वर राठ केस असावेत तसे वाटत होते. चामडीला खूप घड्या पडल्या होत्या आणि या सर्वांवर त्याचं तोंड होतं. तोंड कशाचं? देवा, हा कोणत्या नरकातला अभद्र आकार होता. डोळे नसलेल्या रिकाम्या खोबणी माझ्यावर खिळल्या होत्या. दात नसलेले बोळक्यासारखं तोंड एका कुत्सित हास्यानं विचकटत होतं. आत काळसर रंगाची जीभ वळवळत होती आणि आपल्या बिनसांध्याच्या गोलाकार हातपायांवर ते पुढे पुढे सरकत होतं. हाच आवाज इतका वेळ मी ऐकत होतो. ते सरकत सरकत पुढे आलं. भयातिरेकाने माझ्या सर्व हालचाली गोठल्या होत्या. दातखिळी बसली होती. मेंदू बधीर झाला होता. श्वासही छातीत रोखल्यासारखा झाला होता. ते पुढं आलं. अगदी मेणबत्तीपाशी आलं. माझ्याकडे पाहून हसलं. लहान तोंडाच्या भांड्यात जड द्रव्य हेंदकळलं की येतो तसला आवाज. आणि मग त्याने एक पंजा पुढे करून मेणबत्ती खाली पाडली, विझवली. माझ्यावर गुडूप अंधार झाला. माझा श्वास पोटाने बाहेर आला. डोळ्यांसमोर लाख चांदण्या चमकत होत्या. किंचाळीसाठी मी खूप मोठा श्वास घेतला. ते अजूनही हसत होतं. जवळ येत होतं की काय? एक खरखरीत पंजा माझ्या चेहऱ्यावरून गेला. मी किंचाळलो आणि बेशुद्ध झालो. शुद्धीवर आलो तेव्हा मी घरी नव्हतो. आसपासची खोली पाहताच मन चरकलं. ही खोली हॉस्पिटलमधली होती. साधं हॉस्पिटल नाही, मेंटल हॉस्पिटल. कॉटच्या बाजूंनी असलेल्या लोखंडी कड्या, खिडक्यांना बसवलेले जाडजाड गज, आतून कडी कोंडा नसलेले दार. त्यांनी सांगायच्या आधीच मला ते समजलं होतं. त्यांनी मला सांगितलं की जवळजवळ चाळीस तास मी बेहोशीत होतो. शुद्धीवर आणायला त्यांना पार त्रास पडले आणि तेही मी जाणू शकत होतो. पण ते कोणालाही सांगू शकणार नाही. कोणाचा त्यावर विश्वास बसणार नाही.
पण मला या नोंदी करून ठेवल्याच पाहिजेत. जोपर्यंत मन शुद्धीवर आहे, सर्व घटनांचा संदर्भ लागतो आहे तोपर्यंत शक्य आहे. कारण मला माहीत आहे की ती सावली परत येणार आहे. त्याखाली मानवी बुद्धी, मानवी विचार झाकळून जाणार आहेत. मला माहीत नाही माझ्या जागी काय असेल ते. ते म्हणतात की चाळीस तास मी बेशुद्धीत होतो, पण खरी गोष्ट तशी नाही. माझ्या मनाचा, शरीराचा ताबा कशाने तरी घेतला होता. ते काय आहे मला माहीत नाही. ते काहीतरी अमानवी आहे. मानवाशी त्याचं कोणतंही साम्य नाही. कोणत्याही पातळीवर त्याच्याशी संपर्क शक्य नाही. संदेशन अशक्य आहे. मानव फार फार दुबळा आहे. तो अगदी कोणाचीही सहज शिकार बनतो. निषिद्ध वाटा अनेक आहेत. त्यातली एक मी घेतली होती, जी पूर्वी आजोबांनी घेतली होती आणि त्यांची शेवटी जी अवस्था झाली होती तीच माझीही होणार आहे. मधले चाळीस तास मी बेशुद्ध नव्हतो. आणि हा मजकूर वाचणारे तुम्ही तुम्ही हेही ध्यानात ठेवा की मी कसाही बदलायला लागलो, शरीराला कसेही आळोखे पेळोखे द्यायला लागलो तरी मी बेहोश नसेन. फक्त माझ्या शरीराचा स्वामी मी नसेन. माझ्या शरीरावर एक दुष्ट, क्रूर, अमानविक शक्ती आरूढ झालेली असेल. मी आत कोणत्या तरी सांधी कोपऱ्यात असहाय्य अवस्थेत गुदमरत चेचला गेला असेल. कारण आता शेवटचीच संधी घेतो आणि सांगतो. मेणबत्ती विझली आणि अंधार झाला. मी किंचाळलो. खालून मदतीसाठी लोक आले, पण मी बेशुद्ध झालो नव्हतो. मी समोर पाहत होतो आणि माझ्या समोर विद्रूप चेहऱ्याने हसत बसलेली ती आकृती अंधारात अदृश्य झाली नव्हती. स्वच्छ दिसत होती, कारण तिने माझ्या मेंदूत प्रवेश केला होता. दिसत होतं ते आतल्या मेंदूवरचं एक प्रक्षेपण होतं. जो बधीरपणा मेंदूत शिरला होता तो सर्वत्र शरीरभर पसरला. हातपाय, सर्व शरीर, सर्वच संवेदना गेली. हातपाय झाडत होतं ते माझं शरीर, कारण आत घुसलेली शक्ती ते हाडं, मांस, रुधिर, त्वचा कुर्चीच्या शरीराला आपला आकार देऊ पाहत होती, जो आकार मानवी शरीराला धारण करणं सर्वस्वी अशक्य आहे. आणि माझं स्वरयंत्र वेगळ्या ध्वनीसाठी वापरलं जात होतं, ज्यासाठी ते घडलेलं नाही आहे. माझ्या साधनेत चूक झाली आणि त्याला आपल्या जगाची वाट खुली झाली आहे. पित्रे म्हणत होते तो धोका हाच होता. त्यांनाच खरा प्रकार काय आहे तो समजेल. ते काहीच बोलणार नाहीत आणि करू तर काहीच शकणार नाहीत, कारण पुढचं भवितव्य मला दिसत आहे.
या सर्व आठवणी आता पुसल्या जातील. सर्व विचारमार्ग रखडवले जातील. जो माझा शरीराचा स्वामी होणार आहे त्याला आपली सृष्टी सर्वथा अगम्य, अज्ञात, अपरिचित आहे. आपले विचार, आपले संकेत, आपल्या रूढी, आपले शिष्टाचार, आपले गृहीत सर्व काही त्याला अपरिचित आहे. तो स्वतःच रूप घेऊ पाहिल. ते बसक, गोल गोल, जाड जाड पायाचं, खरखरीत राखाडी रंगाच्या चामडीचं विद्रूप ध्यान. हातापायाच्या बोटांना बधीरपणा जाणवायला लागला आहे. कदाचित मानव म्हणून राहण्याची मला ही शेवटचीच संधी असेल. समाधान एकच आहे, त्याला या कागदावरच्या काळ्या खुणांचा अर्थ समजणार नाही. हे कागद मागे राहतील. हा धोक्याचा इशारा घ्या. आजोबांचे सर्व कागद, सर्व ग्रंथ, सर्व हस्तलिखिते, प्रयोगाचे सर्व साहित्य, सर्व काही जाळून टाका. तर मित्रांनो, ही होती नारायण धारप यांची चुकलेली वाट ही भयकथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच अजून तुम्हाला नारायण धारप यांच्या कोणत्या कथा आपल्या चॅनलवर ऐकायला आवडतील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात शुक्रवारी एका नवीन भयकथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.